नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता पंधरा तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. पण पंधरा तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव, हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर पंधरा तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. पण पंधरा तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव, या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा परिणाम आता पंधरा तारखेपर्यंत सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि या परिणामांमुळे पंधरा तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसा राहणार सोयाबीनचा बाजार भाव, चला बघूया. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे. देशामध्ये होणारी सोयाबीनची आवक आजही दीड लाख क्विंटलच्या आसपास आहे. जाणकारांच्या मते सोयाबीनची ही आवक आपल्याला इथून पुढे कमी होताना दिसेल आणि पंधरा तारखेपर्यंत सोयाबीनची आवक एक लाख पस्तीस हजार क्विंटल पर्यंत खाली येण्याची शक्यता आहे. यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात काही प्रचंड तेजी येणार नाही, पण सोयाबीनच्या बाजारभावात पन्नास शंभर रुपयाची सुधारणा येऊ शकते आणि या सुधारणेमध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार तीनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान राहण्याची शक्यता दिसत आहे. आता अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची विक्री कुठं आणि कशी करावी ते लक्षात घ्या. इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावात काही प्रचंड तेजी येण्याची शक्यता दिसत नाही, म्हणून प्रत्येक तेजीमध्ये जर आपण पंचवीस पंचवीस टक्के तीस टक्के सोयाबीन विकत गेलो तरच होईल फायदा. कारण आपण जे आशेवर बसलो बा पाच हजार होईल साडेपाच होईल अशी इथं अजिबात शक्यता दिसत नाही. म्हणून शे दोनशेची तेजी जशी जशी दिसत जाईल तिथं आपण सोयाबीनची टप्प्याटप्प्याने विक्री करावी, हा आपल्यासाठी मोलाचा सल्ला. तर भविष्यामध्ये आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.